माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, वृद्ध व जलसंधारण तथा पालकमंत्री, यवतमाळ जिल्हा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री कानोबा petroleum Digras, Kanoba construction company Digras, proprietor Rahul Vitthalrao Shinde, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसचे प्राध्यापक मतीन खान यांची यवतमाळ जिल्हा ग्राहक पंचायतच्या उपाध्यक्षपदी निवड. मागील अनेक वर्षापासून दिग्रस तालुका ग्राहक पंचायतच्या अध्यक्षपदावर काम करणारे प्राध्यापक मतीन खान यांची ग्राहक पंचायतच्या जिल्हा उपाध्यक्षपदावर निवड करण्यात आली. दिनांक 22 जून 2025 रोजी झालेल्या जिल्हा कार्यकारिणीच्या सभेत प्रांत अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नारायण मेहरे यांनी ही निवड जाहीर केली. या सभेला ग्राहक पंचायतचे विदर्भ प्रांत सचिव चारुदत्त चौधरी, प्रांत संघटक अभय खेडकर उपस्थित होते. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष पदावर आनंद भिसे, जिल्हा सचिव पदावर डॉक्टर केशव चेटाळे यांची, तर जिल्हा रोजगार सृजन प्रमुख पदावर दिग्रसचे अशोक तायडे व जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून दिग्रसचे सुरेंद्र मिश्रा यांची निवड करण्यात आली. या सभेत दिग्रस तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तालुका अध्यक्षपदी रामदास पद्मावार व सचिव पदावर डॉक्टर गजानन निचत यांची निवड करण्यात आली. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.